मग असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार मग कम्युनिस्ट पक्ष असेल तर त्या बाबतचा लढणार आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही संधी देणार असं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आपण निश्चित करा की आकडे निश्चितपणे तोडका तालुका हा कायम काँग्रेस पक्षाच्या सोबत राहिलेला आहे पूर्वी तोडका मतदारसंघ असताना अक्कल काँग्रेस जोडत होता त्यानंतर संघ रचनेमध्ये शहादा तालुका बरोबर जॉईट झाला तर सुरुवातीपासून या ठिकाणी पंचायत समिती असेल तर नगरपालिका या ठिकाणी काँग्रेसची सत्ता कायम राहिलेली आहे मध्यंतरी परिस्थिती नगरपालिकेमध्ये बीजेपी वगैरे आली परंतु मागच्या वेळेला सुद्धा आपण फिफ्टी फिफ्टी

घरच्या सहमतीने जेवढा जास्तीत जास्त आपण एक मताने उमेदवार देऊ शकतो गटामध्ये जनामध्ये असेल नगरपालिकेत असेल तेवढं आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे कुठेतरी आपला उमेदवार केव्हा पडतो मग सांगितलं मित्रांनी तसं की काँग्रेस पक्षामध्येच फूट पडली तर आपल्याला धोका पोचू शकतो आणि म्हणून आपसामध्ये आपण भांगड करू नका जे बी असेल एकत्र सहमतीने उमेदवार देण्याचा प्रयत्न करा चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न करा जे लोकांना हवं आहे असे जर उमेदवार आपण देऊ शकतो चांगला प्रचार झाला काँग्रेस पक्षाची भूमिका काँग्रेस पक्षाचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे फक्त उमेदवाराने हात जोडायचे असा विषय नाही आपल्या छोट्या छोट्या मिटिंगला लोकांमध्ये जावं लागेल काँग्रेसचे विचार जरा सांगावं लागेल इंदिराजींचं कार्य असेल सोनिया गांधींचं कार्य असेल काँग्रेस सरकारांचं कार्य असेल जे लोक ज्या काँग्रेसने योजना दिल्या जसं इंदिरा आवास योजना असेल संजय गांधी योजना असेल गरीबांसाठी योजना दिल्या गरीबांच्या उठावासाठी गरीबांच्या प्रगतीसाठी काँग्रेसने योजना दिल्या भाजप सरकार काही योजना बंद करण्याचा प्रयत्न करत आहे ह्या गोष्टी सांगावं लागेल याच्यासाठी खूप काही कायदे करण्याची गरज नाही वकिलाची गरज नाही मित्रांनो जे आपण जुनं बघितलेलं आहे जुनं राजकारण जुनी कामं जुनं आपलं समाज व्यवस्था की राजकीय परिस्थिती लोक कसे जाणत होते हे सर्व लोकांना सांगावं लागणार भाजप सरकारची कारस्था भाजप कसा कसा लोकांना अन्याय करते असं सांगावं लागतं शेतकरी राज्य महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे अतिवृष्टी झाली जास्त पाऊस कधी दुष्काळामुळे पण अडचण शेतकरी येतो आता जास्त पावसामुळे अडचण होतात आपला नंदुरबार जिल्हा सरकारने अतिवृष्टीमध्ये घ्यावा पण लोकांनी मोर्चे काढले आजच्या दिवशी आपल्या महाराज यादीमध्ये पत्रकार दिला अतिवृष्टी दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला चोवीस तास मिळतो तोपर्यंत लगेच जिल्ह्यात तो वापरून टाकला आठवत आहे ह्या गोष्टी लोकांना टाळाव्या तर अतिवृष्टी झाल्यामुळे लोकांचे पीक पाणी नुकसान झालं शेतीचं नुकसान झालं त्यामुळे लोकांना पिकाच्या पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती परंतु तो दुष्काळ अतिवृष्टी दुष्काळ जो जाहीर करायचा दुष्काळ जाहीर केला नाही म्हणून शेतकऱ्यांना काही मिळू शकत नाही आणि जे मिळत आहे इतकी वाईट परिस्थिती आहे की पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त त्रेपन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आले त्रेपन्न लाख तर त्रेपन्न लाख पूर्ण जिल्ह्यामध्ये कसेच पूर्ण एकेकाला पाचशे हजार रुपये मिळतील एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतीमाला भाव द्यायचा नाही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही पिकं पिकली तर केंद्र सरकार असेल मोदी सरकार राज्याचं सरकार असेल एकत्र मिळून ते सोयाबीनचं भाव असेल कापसाचा भाव असेल शेती पिकाचं लगेच उत्पन्न आलं तर त्याचे भाव पाडायचं काम करतात मार्केट पाडायचं काम करतात एवढं पाप हे सरकार करत आहे हे कुठेतरी लोकांमध्ये आपल्याला जाऊन सांगावं लागतं भाजपचं सरकार शेतकरी विरोधी आहे भाजपचं सरकार आदिवासी विरोधी आहे हे आपल्याला सांगावं लागेल उद्योगपतींसाठी सरकार काम थांबतात उद्योगपतींना हजारो एकर जमीन देतात आणि आता जमीन कमी पडून राहिली पण आता चार महिन्यामध्ये भाजपचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे त्याने जाहीर केलं म्हणजे आदिवासींची जमीन आम्ही लीजवर देऊन टाक आदिवासींची जमीन कराडाने मी त्यांना परवानगी दिली मित्रांनो कराडांमध्ये कसं